akashvanimumbai. Amita Bade राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. वस्तू आणि सेवा कराचे सुधारित दर देशभरात लागू. देशभरातल्या आणखी पंचवीस लाख कुटुंबांना पीएम उज्ज्वला गॅस जोडणी द्यायचा सरकारचा निर्णय. मेट्रो चारचे सर्व टप्पे पुढच्या वर्षाअखेरपर्यंत प्रवाशांसाठी खुले होतील, अशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. MAHARASHTRA छत्तीसगड सीमेवर अबुझमाड भागात सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत कट्टा रामचंद्र रेड्डी आणि कद्री सत्यनारायण रेड्डी हे दोन प्रमुख नक्षलवादी ठार. आणि MAHARASHTRAत जोरदार पावसामुळे राज्यात अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत. वस्तू आणि सेवा करांमध्ये केलेल्या सुधारणा आजपासून लागू झाल्या. या अंतर्गत जीएसटीचा बारा आणि अठ्ठावीस टक्क्यांचा टप्पा पार झाला असून फक्त पाच आणि अठरा टक्के अशा दोन टप्प्यांमध्येच जीएसटी आकारला जात आहे. याबद्दल अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
जीएसटी दरातल्या या सुधारणांमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि मध्यमवर्ग, युवा आणि देशभरातल्या ग्राहकांना मोठा फायदा होईल, असा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी काल व्यक्त केला. जीएसटीचे नवे दर म्हणजे फक्त कर नसून जीएसटी बचत उत्सव आहे. आत्मनिर्भर भारताच्या दिशेनं हे अतिशय महत्त्वाचं पाऊल आहे, असं प्रतिपादन त्यांनी केलं.
इस जीएसटी बचत उत्सव में हमारे देश के गरीब, मध्यम वर्गीय लोग, न्यू मिडिल क्लास, युवा, किसान, महिलाएं, दुकानदार, व्यापारी, उद्यमी, सभी को ये बचत उत्सव का बहुत फायदा होगा.
जीएसटी प्रणालीत झालेल्या सुधारणा म्हणजे गरीब, युवा, शेतकरी आणि महिलांसाठी काम करण्याच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वचनबद्धतेचं प्रतीक आहे, अशी ग्वाही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टद्वारे दिली. करप्रणालीतल्या सुधारणा हे एक क्रांतिकारी पाऊल असल्याचं मत MAHARASHTRAचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं.
या रिफॉर्म्समुळे एकीकडे सामान्य माणसाला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत याच्या किमती कमी होणार आहेत, कारण त्याच्यावर जीएसटी हा कमी करण्यात आलेला आहे. दुसरीकडे देशांतर्गत मागणी वाढणार आहे, त्यामुळे देशांतर्गत प्रोडक्शन वाढणार आहे, त्यामुळे अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळणार आहे आणि विशेषतः आत्मनिर्भर भारताकडे जो आपला प्रवास आहे तो या सेकंड जनरेशन रिफॉर्म्सच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी सुरू केलेला आहे.
या नव्या कर प्रणालीत शालेय वस्तूंवरचा जीएसटी पूर्ण रद्द करण्यात आला आहे. याबद्दल ऐकूया एका शिक्षकाची प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
आज जी एस टीची जी पुनर्रचना केलेली आहे त्यातून स्टेशनरी या भागाला पूर्णपणे जी एस टीतून मुक्त केलेलं आहे. याचा फायदा असा होणार आहे की विद्यार्थी आणि पालक यांच्या शैक्षणिक खर्चात कपात होणार आहे आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि जास्तीत जास्त स्टेशनरी वापरून या विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षणामध्ये प्रगती करता येणार आहे.
या जीएसटी सुधारणा देशाच्या आर्थिक वृद्धीला गती देतील, असा विश्वास केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज व्यक्त केला. जीएसटीमधील दरात घट झाल्यामुळे देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नात सुमारे वीस कोटी रुपयांनी वृद्धी होणार असल्याचं वैष्णव यांनी सांगितलं.
MAHARASHTRA सह देशभरात आज घटस्थापनेनं शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली. MAHARASHTRA तल्या साडेतीन शक्तीपीठांमध्येही विधिवत घटस्थापना करण्यात आली. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देशभरातल्या आणखी पंचवीस लाख कुटुंबांना पीएम उज्ज्वला गॅस जोडणी द्यायचा निर्णय सरकारनं घेतला आहे. यामुळे घरोघरी आनंदाचं वातावरण तयार होणार असून महिला सक्षमीकरणाच्या संकल्पाला बळकटी मिळणार आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरल्या संदेशात म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज अरुणाचल प्रदेशची राजधानी इटानगर इथं सुमारे पाच हजार कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विविध विकास कामांची पायाभरणी केली. व्हायब्रंट विलेज उपक्रमाच्या यशामुळे सामान्य जनतेचं आयुष्य सुलभ झालं आहे, असं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. अरुणाचल प्रदेशाचा विकास म्हणजे भाजपाच्या दुहेरी इंजिन सरकारमुळे मिळणाऱ्या दुहेरी लाभाचं उद्धरण आहे, असंही ते म्हणाले. ईशान्येकडील राज्ये देशाच्या विकासाची प्रेरक शक्ती बनत आहेत, असं त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्र्यांनी इटानगर इथं दोन मोठ्या जलविद्युत प्रकल्पांची आणि दहा पायाभूत सुविधा प्रकल्पांची पायाभरणी केली. त्यांनी तिथल्या स्थानिक व्यापाऱ्यांशी आणि नवउद्योजकांशी संवाद साधला. व्यापाऱ्यांनी सुगंधी चहा, रुचकर लोणची, बेकरी पदार्थ आणि हस्तकलेचे विविध नमुने प्रदर्शित केल्याचं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. मोदी यांनी आज त्रिपुरामध्ये उदयपूर इथल्या त्रिपुर सुंदरी माता मंदिराच्या पुनर्विकसित परिसराचं उद्घाटनही केलं. प्रधानमंत्र्यांनी मंदिरात पूजा केली, तसंच या पुरातन मंदिराचं वस्तुसौंदर्य उलगडणाऱ्या प्रदर्शनालाही भेट दिली. प्रसाद योजनेअंतर्गत ही विकासकामं करण्यात आली आहेत. मेट्रो चारच्या पहिल्या टप्प्यातील चाचणी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झाली. ही मेट्रो वडाळा, घाटकोपर, मुलुंड, कासारवडवली, गायमुख या मार्गावरून धावणार आहे. या मार्गाची लांबी पस्तीस किलोमीटर असून यासाठी सोळा हजार कोटी रुपये खर्च येणार आहे. पुढच्या वर्षीच्या अखेरपर्यंत या मेट्रोचे सर्व टप्पे प्रवाशांकरता खुले होतील, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
ठाणेकरांकरता हा मार्ग अतिशय महत्त्वाचा असणार आहे. जवळपास पस्तीस किलोमीटरची एकूण लांबी या मेट्रो चारची आहे. या मार्गिकेवरची जी मेट्रो असणार आहे ही आठ डब्यांची मेट्रो असणार आहे आणि विशेषतः याचा महत्त्वाचा फायदा हा आहे की पूर्व उपनगर, पश्चिम उपनगरे, MUMBAI शहर आणि ठाणे शहर या सगळ्यांना जोडणारा हा मार्ग होणार आहे.
पूर्व उपनगर, पश्चिम उपनगर, MUMBAI शहर आणि ठाणे शहर या सर्व मार्गांना जोडणारा हा मार्ग असेल. पुढे ही मार्गिका वडाळा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जोडणाऱ्या मेट्रो अकराला जोडली जाणार आहे. त्यामुळे अठ्ठावन्न किलोमीटर लांबीची ही मार्गिका देशातील सगळ्यात मोठी मेट्रो मार्गिका असेल. या मेट्रोमधून दररोज तेरा लाखांपेक्षा जास्त प्रवासी प्रवास करतील अशी अपेक्षा असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. आजचा दिवस ठाणेकरांसाठी अतिशय आनंदाचा आहे, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRA छत्तीसगड सीमेवर नारायणपूरच्या अबुजमाड भागात सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत कट्टा रामचंद्र रेड्डी आणि कद्री सत्यनारायण रेड्डी हे दोन प्रमुख नक्षलवादी ठार झाले. हे दोघंही नक्षलवाद्यांच्या केंद्रीय समितीचे सदस्य असून त्यांचा खात्मा करून सुरक्षा दलांनी नक्षलवाद्यांचा कणाच मोडला आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. देशाची सुरक्षा दलं नक्षलवाद्यांचं शीर्ष नेतृत्व पद्धतशीरपणे खिळखिळं करत आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. MAHARASHTRAत जोरदार पावसामुळे काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली असून अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं आहे. धाराशिव जिल्ह्यात परंडा आणि भूम तालुक्यात कालपासून मुसळधार पाऊस पडत आहे. परंडा तालुक्यातल्या नद्यांना पूर आला असून अनेक गावांमध्ये पाणी शिरलं आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन, लष्कर आणि एनडीआरएफच्या पथकानं मदत आणि बचाव कार्य सुरू केलं असून लाखी आणि ढगपिंपरीमधल्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवलं आहे. देवगावमधल्या सत्तावीस जणांना एनडीआरएफच्या विमानातून सुरक्षित स्थळी हलवलं आहे. भूम तालुक्यात पुराच्या पाण्यात एक महिला वाहून गेल्याचं वृत्त आहे. बीड जिल्ह्यात माजलगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झाला आहे. त्यामुळे माजलगाव धरणाचे अकरा दरवाजे उघडले आहेत. पैठणचं जायकवाडी धरण जवळपास पूर्ण भरलं आहे. त्यामुळे धरणाचे अठरा दरवाजे उघडले आहेत. बुलडाणा जिल्ह्यात पाडळी मढ परिसरात आज ढगफुटीसारखा पाऊस झाल्यानं शेतातलं पीक पाण्याखाली गेलं. या पावसामुळे पैनगंगा नदी आपलं पात्र सोडून वाहत आहे. लातूर जिल्ह्यात आजही मुसळधार पाऊस पडला. नदी, नाले, ओढ्यांना पूर आल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. मांजरा, निम्नतेरणा, तावरजा प्रकल्पाचे दरवाजे उघडल्याने अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. सेवा पर्व या विशेष मालिकेत आज जाणून घेऊया स्मार्ट सिटी योजनेद्वारे शहरी भागांसाठी सरकार करत असलेल्या कामाबद्दल.
स्मार्ट सिटी या योजनेअंतर्गत देशातल्या शहरांचा चेहरामोहरा बदलत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जून दोन हजार पंधरामध्ये सुरू केलेल्या या योजनेतून नागरिकांच्या आकांक्षांचं रूपांतर सत्यात होत आहे. स्मार्ट आणि शाश्वत मार्गाने देशाच्या शहरांमध्ये राहणाऱ्यांचं जीवनमान उंचावणं हा या योजनेचा उद्देश आहे. ही संपूर्ण योजना म्हणजे एक जनचळवळ असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पुण्यात स्मार्ट सिटी प्रकल्पांचं उद्घाटन करताना केलं होतं.
ये स्मार्ट सिटी कंसेप्ट ये सिर्फ इस काम के लिए इतने पैसे दिए जाएंगे वो नहीं है. ये अपने आप में एक बहुत बड़ा जन आंदोलन है. ये बीते हुई कल के अनुभव के आधार पर उज्ज्वल भविष्य की नींव रखने का एक सार्थक प्रयास है.
गेल्या एका दशकात या योजनेची चांगली प्रगती झाली असून आठ हजारापेक्षा जास्त प्रकल्पांपैकी जवळपास चौऱ्याण्णव टक्के प्रकल्प पूर्ण झाले आहेत. शिवाय तेरा हजार कोटी रुपयांचे प्रकल्प पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. या योजनेअंतर्गत आतापर्यंत एक लाख चौसष्ट हजार कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. स्मार्ट सिटी प्रकल्प दहा वर्ष पूर्ण करत असताना या योजनेचा सकारात्मक परिणाम दिसून येत आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तू आणि सेवा कराचे सुधारित दर देशभरात लागू. देशभरातल्या आणखी पंचवीस लाख कुटुंबांना पीएम उज्ज्वला गॅस जोडणी द्यायचा सरकारचा निर्णय. मेट्रो चारचे सर्व टप्पे पुढच्या वर्षाअखेरपर्यंत प्रवाशांसाठी खुले होतील अशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. MAHARASHTRA छत्तीसगड सीमेवर अबुजमाड भागात सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत कट्टा रामचंद्र रेड्डी आणि कद्री सत्यनारायण रेड्डी हे दोन प्रमुख नक्षलवादी ठार. आणि MAHARASHTRAत जोरदार पावसामुळे राज्यात अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.